मध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाट्याची रसाभाजी. त्याच्यासाठी वाटण वगैरे काही लागणार नाही आणि एकदम झटपट आपल्या घरी पाहुणी वगैरे आली किंवा आपल्याला डब्याला पाहिजे तर टेस्टी अशी भाजी बटाट्याची आहे रेसिपी. तर इथे आहे ना मी एक इंचा आलं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची आहे आणि दहा ते बारा लसणीच्या पांगल्या आहेत. इथे बघा लसूण आणि मिरची टेचून झालेली आहे. इथे बघा तीन बटाटे बॉईल केलेली आहेत आणि त्याची सालं काढून घ्यायची. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. तुम्ही तेल तुमच्यावर आहे, कमी टाका जास्त टाका. इथे जिरं टाकायचं, इथे मोहरी टाकायची, इथे कढीपत्ता टाकायचा, इथे कांदा चिरलेला आहे तो टाकायचा. आणि कांद्याला जालायची नाही, फक्त सॉफ्ट करायचं आहे. इथे आपण टेचलेलं आहे ना अद्रक लसूण आणि हिरवी मिरची, तो टेचा टाकायचा, खूप छान टेस्ट येतो. इथे सुके मसाले टाकायचे, चिमूटभर गरम मसाला आहे, चिमूटभर हिंग टाकायचा, अर्धी चमचा हल्दी पावडर, अर्धी प धना पावडर अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, आगरी मसाला अर्धी चमचा.
मसाला छान असा तेलावर परतून घ्यायचा. परतल्यावर बघा मसाल्याने छान अशी भाजून घ्यायची. इथे बटाटे कट केलेले आहे, मोठे मोठे पीसेस केलेले आहेत. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करा. इथे आपण पाणी टाकायचं. नेहमीच सांगते मी, गो कोमट पाणी घ्या किंवा गरम पाणी घ्या भाजीला. भाजी पण लवकर होते आणि भाजीवर तरी खूप छान येते. एक दोन मिनटं आहे ना गॅसवर मसाला शिजवून घ्यायचा आहे, कारण बटाटे आहे ना पहिलेच बॉईल केलेली आहेत. इथे दोन मिनटं झालेली आहेत. बघा छान अशी भाजीवर तरी आलेली आहे. तर इथे आहे ना चवीनुसार मीठ टाकायचा. इथे कोथिंबीर टाकायची. इथे बटाट्याची रस्सा भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.